झाला हरी.
विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली ओ ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आसी देहा तुम्ही.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नगर तालुक्यातील जेऊर येथील यशस्वी अकॅडमी संचलित जेऊर प्री स्कूलच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्यांचा दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. चिमुकल्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून विठ्ठल नामाचा केलेला जयघोष ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेत होता. यावेळी बोलताना प्राचार्य मनीषा पवार यांनी सांगितले की बालवयातच विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना आपल्या रूढी परंपरा जतन करण्यासाठी प्रोत्साहित केलं गेलं पाहिजे. त्यामुळे यशस्वी प्री स्कूल जेऊरच्या वतीने सर्व सण उत्सव तसेच महापुरुषांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या केला जात असल्याची माहिती सौ पवार यांनी दिली.
जय हरी. आज जर का आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी वारी ही साजरी केली जात आहे. दोन दिवसावरती आषाढी वारी आलेली आहे आणि त्यानुसार जर का आपण पाहिलं तर महाराष्ट्रामधून अनेक दिंड्या या पंढरपूरकडे प्रस्थान केलेलं आहे. आणि आता काही अं, म्हणजे आज तर अनेक दिंड्या या पंढरपूरमध्ये अं, पोहोचलेल्या असतील आणि त्या ठिकाणी एक वातावरण निर्मिती झालेली आहे. परंतु या दिंड्या नेमक्या का जातात, आषाढी वारी म्हणजे काय, विठ्ठल रुक्मिणी म्हणजे काय, हे समजून सांगण्याचा प्रयत्न जर का कोण करत असेल तर ते म्हणजे यशस्वी अकॅडमी प्री स्कूल जी आहे अं, जेऊर येथील, अं, त्यांच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. मॅडम, नेमकं हा अं, याच्या मागचा उद्देश काय आहे?
यशस्वी अकॅडमी संचलित यशस्वी प्री स्कूल जेऊर तर्फे आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करत असतो. तर या कार्यक्रमांमध्ये आपला दिंडी हा एक सोहळा आपण आयोजित केलेला आहे. तर या दिंडी या अ, सोहळ्यामधून वारकरी पंढरपूरला जाताना त्यांच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा असतात किंवा भजन कीर्तन, तर हे मुलांच्या पर्यंत आपली संस्कृती पोहोचावी हाच आमचा अ, मुख्य उद्देश आहे.
अं, आज जर का आपण पाहिलं तर आज कशा पद्धतीने हा अं, उत्सव म्हणजे दिंडी उत्सव म्हणता येईल, सोहळा म्हणता येईल, तो कसा साजरा केला?
आज अ, प्रथमतः आपण अ, स्कूलमधनं एक अ, हायवेवर पण त्या मुलांना अ, दिंडी स्वरूप अ, दिंडीमध्ये हे केलेलं आहे, अ, चालत नेलेलं आहे. त्यानंतर आपण इथे सिद्धनाथ दत्त मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर त्या मुलांचे औक्षण केले गेले आणि त्यानंतर त्यांना मंदिराच्या भोवती अ, प्रदक्षिणा घालून एक अ, दिंडीचं वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अ, इथे आरती झालेली आहे आणि त्यानंतर रिंगण हा सोहळा झालेला आहे आणि त्याच्या त्यानंतर मुलांची आणि मुलींची फुगडी घेण्यात आलेली आहे.
अं, या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर इंग्लिश मिडियमच्या स्कूल असतात, त्या स्कूलकडे पाहण्याचा एक अ, दृष्टिकोन वेगळा असतो की ते आपली संस्कृती जपत नाही असं बोललं जातं. परंतु जर का आपण जेऊरमध्ये आलो आणि यशस्वी अकादमीच्या अ, माध्यमातून जर का आपण प्री स्कूल जे आहे तिथं जर का पाहिलं तर प्रत्येक संस्कृती ते जपत असतात. दहीहंडी असेल, त्याचबरोबर आज आपण दिंडी पाहिली. या दिंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही दिंडी जेव्हा निघाली होती गावकऱ्यांना सुद्धा एक कौतुक होतं. गावकऱ्यांनी सुद्धा जागोजागी या दिंडीत स्वागत केलं. या ठिकाणी मुलांनी सुंदर अशा फुगड्या खेळल्या, मुलींनी फुगड्या खेळल्या. त्याचबरोबर शिक्षक हे सुद्धा कुठं मागं नव्हते, ते सुद्धा ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये अक्षरशः या ठिकाणी त्यांनी गजर करून त्यांनी सुद्धा मनमुराद असा आनंद लुटला. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Nagar Sangharsh news चोवीस तास.
चिमुकल्यांनी काढलेल्या दिंडीत विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगांच्या गजरात भजन अभंग म्हणत सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. फुगडी रिंगण सोहळा, भगवे ध्वज, डोक्यावर तुलसी वृंदावन पालखी मिरवणूक यामुळे दिंडीची शोभा वाढली होती. दिंडीचे प्रस्थान शाळेपासून होऊन श्री सिद्धनाथ दत्त मंदिर टोल नाक्यापर्यंत दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. चिमुकल्यांच्या दिंडीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच खाऊचे वाटप देखील करण्यात आले. दिंडीमध्ये विठ्ठल रखुमाईची वेशभूषा केलेले चिमुकले मुख्य आकर्षण होते. दत्त मंदिर येथे भजन आरतीने दिंडीची सांगता झाली. दिंडी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी प्राचार्या मनीषा पवार, दीपा पवार, वेदिका मगर, राजेश्री तोडमल, नलिनी खंडागळे, दीपाली बनकर यांनी परिश्रम घेतले.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.